दौंड तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये चोरट्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये चोरांची दहशत वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोरांना लवकरात लवकर पकडावे यासाठी शहरातील नागरिक देखील मागणी करत आहेत. मात्र पोलिसांच्या हाती चोरटे येत नसल्याने चिंता व्यक्त केली जाते. असाच प्रकार काल दौंड येथे घडला. दौंडतील लिंगाईचे पोलीस पाटील नीता वाघमारे यांनी व्हॉट्सअपला एक मेसेज व्हायरल करून नागरिकांना आवाहन केलं होतं की नागरिकांनी सतर्क राहावा. पद्मावती रोडकडून तुकडोजी शाळेच्या बाजूला त्या दिशेने काही चोरटे पळाल्याची माहिती मिळाली होती. एका महिलेच्या गळ्यातलं अर्थातच कानातले सोन्याचे जे वस्तू होते ते सोन्याचे कानातले चोरट्यांनी चोरून नेले. शहरामध्ये सोनसाखळी चोरांचा वावर दिसतोय. त्यासाठी नागरिकांनी सतर्क राहायचंय आणि एकट्या महिलांनी बाहेर जास्त फिरायचं नाहीये, कारण एकट्या महिलेला पाहून चोरटे महिलेला काही दुखापत होईल, समोरच्या व्यक्तींना काही दुखापत होईल त्याची चिंता न करता त्यांच्या हातामध्ये कसं ती वस्तू येईल ह्याची चिंता असते. त्यामुळे चालता गाडीवर दुचाकीवर चोरटे येत आहेत आणि कानातले आणि गळ्यातले फास्ट गाडीवर येऊन सोनं चोरून घेऊन जाण्याची घटना घडत आहे. तर नागरिकांनी सतर्क राहावा. धन्यवाद.